Gadkari साहेबांना विनंती करणार आहे की देशात सगळीकडेच ॲक्सिडेंट्स होत आहेत, वाढत आहेत, त्याची अनेक कारणं असतील. मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ह्याच्याबद्दल मी मागच्याही आठवड्यात माननीय देवेंद्रजींना एक पत्र लिहिलं होतं आणि मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की काही गोष्टींमध्ये आपले मतभेद आपण बाजूला ठेवले पाहिजे. प्लीज I repeat myself की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत. मी नाही म्हणत आहे, हे वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे की प्रशासन म्हणलं की नाही रविवारी तुम्ही येऊ शकता, त्या दिवशी लोडही कमी असतो. त्यामुळे आज माझी व्हिजिट आहे. एकतर आठवड्याला मी त्या भागात असतेच असते, मी स्वतः तो रस्ता किती वेळा वापरते. त्यामुळे आजचा पुण्याला आढावा बैठक आहे आणि तोपर्यंत हा पत्रकारांचा कार्यक्रम आधी घेतलेला होता, तीन महिने आधी ठरलेला होता, त्याच्यामुळे त्यालाही शुभेच्छा देणं महत्त्वाचं होतं. पण साधारणपणे आपली तुमच्याच सगळ्या चॅनलवर काल मी पाहिलं की आदरणीय पवार साहेबांचं एक स्टेटमेंट जे दाखवलं तुम्ही सगळ्यांनी कालच, की ह्या इलेक्शनमध्ये हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, त्यामुळे त्यांनी त्या त्या भागामध्ये प्रत्येकाने त्यांना जे योग्य वाटेल त्यांचे स्थानिक प्रश्नांसाठी ज्या युती म्हणा आघाडी म्हणा ज्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दल पक्षाने सगळ्यांनाच सूट दिलेली आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने सगळीकडे चाललंय. त्याच्यामुळे आमच्या काय किती सीट लढतोय काय ही सगळी माहिती मला विचाराल तर मंगळवारी सकाळी सगळ्या राज्यातला डेटा घेऊनच स्पष्ट होईल. नाही, मी तुम्हाला खरं सांगू, मी गडकरी साहेबांचे जाहीर आभार तेव्हाही मानले होते, आजही मानते की नॅशनल हायवेचा जेव्हा हा इश्यू झाला आम्ही सगळ्यांनी त्याच्यातून राजकारण बाजूला ठेवून आम्ही सगळ्यांनी, मग स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून गडकरी साहेबांना विनंती केली. आणि नॅशनल हायवेच्या डिपार्टमेंटमध्ये एक एन जी ओ आहे, त्या एन जी ओ येऊन एवढंच काम करतात की ब्लॅक स्पॉट्स कुठे आहेत, तर ते ब्लॅक स्पॉट्स त्यांनी आयडेंटिफाय केले. आम्ही तिथे कॅमेरे लावले, तिथे रुबल्स म्हणजे स्पीड कमी होण्यासाठी तो हायवे असल्यामुळे तिथे आम्हाला मोठे स्पीड ब्रेकर्स करणं शक्य नव्हतं, पण दुसऱ्या काही तंत्रज्ञान वापरून तिथे स्लोप कसा कमी करता येईल किंवा तिथे स्पीड कशी कमी होईल ह्याच्यासाठी खूप प्रयत्न झाले. आणि मध्ये जेवढे ॲक्सिडेंट्स होते त्या मानाने गेल्या एक सहा महिन्यात आठ महिन्यात आम्ही कुठेतरी एक मोकळा श्वास घेत होतो की चला बाबा नवले ब्रिजला सहा आठ महिन्यात ॲक्सिडेंट झालेला नाही. आणि हा डेटा तुम्ही व्हेरीफाय करू शकता, हा भारत सरकारचा डेटा आहे. त्यामुळे आम्ही जरा रिलॅक्स झालो होतो की चला बाबा आपण एवढे नॅशनल हायवेने इंटरव्हेन्शन्स केले, आपला प्रश्न सुटला. पण दुर्दैवाने जी तीन दिवसात दोन दिवसापूर्वी जी घटना झाली धक्कादायक आहे. आणि त्याच्यातून road safety as a whole म्हणजे सगळ्याच रोड सेफ्टीबद्दल म्हणजे छोटीशी गोष्ट आहे, आपण सगळे आपण सगळेजण किती वेळा बेल्ट लावून गाडीत बसतो, आपल्या किती गाड्यांना व्यवस्थित बेल्ट आहे, गाड्यांची आपण किती वेळा पूर्णपणे चेकिंग करतो, हे पण मुद्दे आहेत. त्याच्यामुळे एक लार्जर ऑडिट म्हणजे मी एक तारखेला पार्लमेंटमध्ये गेल्यावर गडकरी साहेबांना विनंती करणार आहे की देशात सगळीकडेच ॲक्सिडेंट्स होत आहेत, वाढत आहेत, त्याची अनेक कारणं असतील, तर का नाही पार्लमेंटमध्ये आम्ही एक मोठं डिबेट घ्यावं फक्त रोड सेफ्टीवर किंवा बेसिक ट्रॅव्हल इन्फ्रास्ट्रक्चर सेफ्टीवर आणि त्यातून नवीन स्ट्रॉंग नॉर्म्स, म्हणजे तुम्ही परदेशात गेला की प्रत्येकजण बेल्ट कसा लावतो, छोट्या छोट्या गोष्टी येतात, हेल्मेट असेल, अनेक विषय आहेत जे आपण ज्याच्यातून आपण आपल्या लोकांना वाचवू शकतो. तर ह्याच्यासाठी एक व्यापक राष्ट्र सगळं राजकारण बाजूला ठेवून एक स्ट्रॉंग पॉलिसी करून देशात त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं. आता आमची पण एक कमिटी आहे, रोड सेफ्टीची कमिटीची मीटिंग कलेक्टर आणि खासदारांनी घ्यायची असते. किती वेळा आमची मीटिंग होते, आम्ही वारंवार त्याची मागणी करतो, हा करूया करूया, होत नाही त्या इफेक्टिव्हली, कारण कधी प्रायोरिटी नसते कुठल्याही गव्हर्नमेंटची. माझी देवेंद्रजींनाही विनंती आहे की का नाही आपण रोड सेफ्टीचा एक मोठा उपक्रम घ्यावा. सगळे जे रोल मॉडेल्स आहेत, मग फिल्म स्टार्स असतील, आर्टिस्ट असतील, म्हणजे जे कोणी समाजात क्रिकेटर्स असतील, कबड्डी प्लेयर्स असतील, रेसलर्स असतील, कुस्तीवीर असतील, का नाही या सगळ्यांकडून एक आपण एक मोठा राज्यात कार्यक्रम करूया की Maharashtra is for road safety, असा एक मोठा कार्यक्रम घ्यावा. आम्ही साथ देऊ देवेंद्रजींना. म्हणजे एक तर ते वयानी पदानी सगळ्यांनीच माझ्यापेक्षा मोठी आहेत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, पण एवढं असतानाही त्यांचं नाव घेऊन टीका करावं लागतं ह्याचा अर्थ नाणं मार्केटमध्ये चालतं. जर एवढंच नसतं तर बोलले पण कशाला असते. मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि ह्याच्याबद्दल मी मागच्याही आठवड्यात माननीय देवेंद्रजींना एक पत्र लिहिलं होतं की तुळजापूर जे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, फक्त महाराष्ट्रात नाही देशात श्रद्धेचं स्थान आहे, त्या तुळजापुरात ड्रग्सची तस्करी होते, ही हे तुम्हाला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे, मीडियाने ती स्टोरी ब्रेक केली. त्याच्यानंतर ज्या माणसाला त्याच्यात अटक झाली त्याला तुम्ही सत्तेतल्या पक्षात घेता, काय मेसेज तुम्ही देता? त्यामुळे मेसेजिंगमध्ये पण कन्सिस्टन्सी, सातत्य असलं पाहिजे ना. आणि मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की काही गोष्टींमध्ये आपले मतभेद आपण बाजूला ठेवले पाहिजे. ड्रग्ज असतील, चुकीच्या घटना ज्या तुम्ही म्हणता अशा होत असतील, तर ह्याच्यासाठी ड्रग्ज विरोधात जर मोठं काही भारत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार करत असेल तर आम्ही ताकदीने सरकार बरोबर उभं राहू. पण ड्रग्ज माफिया, ड्रग्ज ह्या सगळ्याबद्दल झिरो टॉलरन्स हा देशात, जगात आणि आपल्या राज्यात असलाच पाहिजे. नाही, मला असं वाटतं काल हे त्यांच्या अंतर्गत चर्चेत झालं, आमच्याशी कोणी बोललेलं नाही अजून. जेव्हा काँग्रेस आमच्याशी या बाबतीत चर्चा करेल आणि या गोष्टी सगळीकडे तुम्हाला आठवत असेल जेव्हा शिवसेना एकत्र होती आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र होते तेव्हाही ते वेगळे लढले होते. त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन किंवा अगदी वेगळेपणा नाही. अनेक वेळा अशा गोष्टी होत असतात, काही इलेक्शन्सची पदाधिकाऱ्यांची असतात, त्यावेळी आघाड्या बदलतात. त्यामुळे त्याच्यात मला काही नवीन किंवा महाराष्ट्रात पहिल्यांदा काही होतंय ते बघा, ही लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाही प्रत्येकाला काय काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं हे सगळे जे प्रश्न किंवा असे आहेत ते हे तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारले पाहिजेत, कारण का माननीय मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, सगळ्या उच्च पदावर आहेत. त्याच्यामुळे ही पारदर्शकता, जी काय ते सिस्टम्समध्ये लावतायत किंवा काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची उत्तरं मी नाही देऊ शकत. ते माननीय मुख्यमंत्र्यांनाच त्याचं वास्तव माहिती असेल तर त्यांना सुद्धा. एकतर अंजलीताई ह्या एक ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये खूप कष्ट करून आणि त्या अभ्यासपूर्वक आरोप वगैरे करत असतात आणि त्या कोर्टात वगैरे जातात, तो त्यांना अधिकार संविधानाने दिलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा ईडीचा भाग सांगते. ईडी बद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे, पण मी अनेक वेळा ह्याच्यावर बोललेले की एक अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे आणि अनेक वेळा कोर्टातून हा आरोप मी करत नाहीये, प्लीज I repeat myself, की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत. मी नाही म्हणत आहे, हे वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे की ईडीवर वर कोर्टाने ताशेरे ओढलेत की काही लोकांवर तुम्ही आरोप केले पण त्याच्यात काहीही तथ्य नाही, किंवा ईडीनेही सांगितलंय की हो आम्ही यांची इन्क्वायरी लावली आणि त्याच्यात काहीच तथ्य सापडलं नाही आणि त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं संस्था चांगली आहे पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या कदाचित त्या अदृश्य शक्तीमुळे ह्या गोष्टी होत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि हेच वर्तमानपत्र आणि चॅनल्सवरच्या आलेल्या माहितींवरनं मी तुम्हाला सांगते.